सुटका करून घ्यायची आणि तेही संसार बंधन तोडा वेगी. लवकर तुम्ही या संसार बंधनातून पार व्हा, लवकर परमार्थाची घाई करा. कारण का काळ आपल्या पाठीमागं लागलाय. घडी घडी काळ वाटयाची पाहे आणि अजूनही किती आहे अवकाश. पाहतो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेतसे. जसं मांजर टपून बसलेलं असतं उंदीर पकडण्यासाठी, तसं आपण सगळे उंदीरच आहोत. आणि काळ कोण आहे? बोका, मांजर आहे. ते आपल्याला टप टपलंय आपल्याला घेऊन जाण्यासाठी. तर मग या काळापासून वाचायचं असेल तर माणसाने काय करायचं? तुम्हाला जाता जाता एक छोटंसं उदाहरण सांगेल आणि त्यानंतर मग कीर्तन संपेल. तर सगळ्यांनी शांत बसून ऐकायचं की एकदा धोंड्याचा महिना लागलेला होता. धोंड्याचा महिना ज्याला आपण अधिक मास म्हणतो, पुरुषोत्तम मास म्हणतो. तर असं एका बाईनं ऐकलं होतं की धोंड्याच्या महिन्यामध्ये जावई बापूंना जेवू घातलं तर लई पुण्य मिळतं म्हणून, असंच तिचा समज होता. पण हा समज गैरसमज आहे, असं काही नाही. जावई बापूंना कधीही जेवू घातलं तरी पुण्य लागतं असं नाही. कधीही जेवू घालावं, फक्त जावईच म्हणून नाही तर कोणालाही अतिथीला प्रेमाने जेवू घालावं, ही भारतीय संस्कृती आहे. मग आता धोंड्याचा महिना आहे, मग सासूबाईनं सासऱ्याला सांगितलंय, अहो धोंड्याचा महिना आहे, आपल्या जावई बापूंना आमंत्रण द्या, त्यांना इथं बोलवा, चांगलं रसपोळी पुरणपोळी करू आणि त्यांना एक अंगठी करू, कपडे करू, कारण तीन वर्षाला एकदा हा महिना येतो. तेव्हा मग सासऱ्याने जावयाला फोन लावला, जावई बापू धोंड्याचा महिना आहे, धोंडे खायला या. कारण धोंडेच करतात ना धोंड्याच्या महिन्यात. धोंडे म्हटलं की त्याचा एक अर्थ दगड होतो. धोंडे खा म्हटलं तर कसं वाटतं, वेगळंच वाटतं. पण त्या महिन्यामध्ये त्याचं विशेष असं महत्त्व आहे धोंड्यांचं. मग जावई बापूंना धोंडे खायचं आमंत्रण दिलं. जावई बापू आले, सासूबाईला एवढा आनंद झाला जावई आल्यानंतर. सासूला जावई आला म्हणजे असं वाटतं की देशाचे पंतप्रधानच घरी आले का काय, एवढा आनंद. मग खूप थाटमाट त्याचा होता, सुंदर स्वयंपाक केला, जेवण झालं, त्यानंतर त्याला कपडेही आहेर केलाय, अंगठी केली. मग जावई त्या दिवशी राहिला, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. पुन्हा दोन दिवस झाले, चार दिवस झाले, अगदी आनंदाचं वातावरण आहे. आठ दिवस झाले पण जावई जायचं नावच काढे ना. आठ दिवस झाले. आता पाहुण्यानं, खरं तर पाहुण्यानं कुठल्याही जर गावी गेलं पाहुण्याच्या तर चार दिवसाच्या वर राहू नये. चारही दिवस फार जास्त झाले, एकच दिवस राहावं खरं तर. अति प्रेमाचा लाडाचा पाहुणा असेल तर लईत लई चार दिवस. आणि त्यातले त्यात जावयानं तर सासरवाडीला सारखं जाऊच नाही.
सासरवाडी त्याच्यासाठी लांबची करायची म्हणून आमच्या महाराजांनी लांबची सासरवाडी केली. जास्त जायलाच मिळत नाही. माझं माहेर लातूर आणि सासर बुलढाणा, लई लांबचं अंतर आहे. तर मग सारखं सारखं गेलं ना किंमत राहत नसते. मग आता हा जावई आठ दिवस झाले जायचं नाव काढेना. सासऱ्याला वाटलं खूप दिवसाला आलेत म्हणून राहिले असतील. पंधरा दिवस झालं जावई जायचं नावच काढेना. एक महिना झाला जावई जायचं नावच काढेना. आणि बरं आता जावई आहे त्यांना काही सुद्धा असं चटणी भाकर खायला दिलेलं चालत नाही. रोज चांगलं चांगलं खायला करावं लागायचं, त्यासाठी तेवढंच राशन सुद्धा आणावं लागायचं. त्यामुळं म्हातारीही चांगलं चांगलं रोज स्वयंपाक करून कंटाळली, म्हातारीलाही कंटाळा आला, रोज चांगलं चांगलं जेवायला करा. महिनाभर झालं जावई जाईना. बरं नुसतं राहिला नाही, दुकानची हजार पाचशे उधारीही करून ठेवली सासऱ्याच्या नावानं. जायचं पानपट्टीवर, घ्यायची तंबाखू चुना गुटखा आणि सासऱ्याच्या नावानं लिहायला सांगायचं. आता सासऱ्याला राग आला, एक तर राहिलंय ते राहिले, उधारीही करून ठेवली, पण काही म्हणता येईना ना, पाहुणा आहे. मग दोन महिने झाले जावई नाही जायचं नावच काढेना. तीन महिने झाले जावई तिथंच जे मुक्काम ठोकला तिथेच जाईच ना. शेवटी मग एके दिवशी सासऱ्यानं हळूच विचारलं, जावई बापू घरी येऊन काय तुम्ही भांडण तंटा करून आलात का? तो म्हणला नाही बुवा, काहीच नाही. नाही तुम्ही तीन महिने झाला आलात, गेला नाही तर आम्हाला वाटलं कदाचित घरी भांडण झालं असेल. तो म्हणाला अजिबात नाही, माझ्या घरच्यांना माहीत आहे मी कुठेही फिरलो तरी उपाशी मरत नाही, घरचे अजिबात चिंता करत नाहीत. आणि तुम्हाला जर काळजी वाटत असेल तर पत्र पाठवतो आणि घरच्यांना सगळ्यांना इकडंच बोलवून घेतो. आता सासर सासरा मनात म्हणतो हे जायचं नाव काढेना, याने तीन महिने इथं घातले, याच्या घरचे आले तर अजून किती राशन पाणी वाढेल आणि अजून किती दिवस राहतील आणि एवढ्यांची सेवा करावं लागेल. म्हातारा म्हणलं काही नाही, आम्हाला तुमच्यावर भरोसा आहे, सगळं चांगलं आहे ना, ठीक आहे. मग आता अजून एक महिना वाट पाहिली, जावई जायचं नावच काढेना. म्हाताऱ्याला आला राग, आता प्रेमानं बोलून काही जाणार नाही, याला काहीतरी अक्कल धडा शिकवला पाहिजे म्हणाला म्हातारं. अहो एवढं माणसाने इज्जत जाईपर्यंत राहू नये बरं का कुठं, की त्यांना जा म्हणायची वेळ येईल, एवढंही माणसाने आपल्या इज्जतीचा कचरा करून घेत जाऊ नये. मग जावई चार महिने राहिलाय. म्हातारा एका दिवशी म्हातारीला म्हणालं, आपण एक आज आयडियाच करूत, मी एक योजना बनवली, रात्री सुंदर स्वयंपाक कर, पण त्यामध्ये मीठ अजिबात टाकायचं नाही. आम्ही जेवायला बसलो की मी तुला थोडंसं रागावणार की स्वयंपाकात मीठ नाही, तू मला उलट उत्तर द्यायचं, मी तुला खोटं खोटंच मारण्यासाठी पुढे येणार, तू पटकन दिवा विजवायचा आणि घरात पळून जायचं. जुना काळ होता, लाईट नव्हती त्यावेळेस, दिवा लावला जायचा. मग अशी योजना बनली. म्हातारा म्हणाला तू पळून गेलीस की बाकी सगळं मी करतो. आणि ठरल्याप्रमाणे रात्री सुंदर बेत केला, जेवायला बसले.
एक घास खाला. सासरा म्हणाला म्हातारीला, अगं आज स्वयंपाक जरा आळणी लागतोय. ती म्हणाली, तुमचे काय हात मोडले का, मीठ घेऊन टाका आणि खा. तो म्हणाला, कधीच नाही आजपर्यंत, एवढं आयुष्य गेलं कधी उलट बोलली नाही, आणि जावयाच्या समोर माझ्या इज्जतीचा कचरा केला, उलट बोललीस, थांब तुझी बघतो म्हणाला. आणि म्हातारं रागामध्ये उठलं काठी घेऊन. म्हातारीने पटकन दिवा विझवला आणि म्हातारी घरात पळाली की सासऱ्यानं जावयाची हेप्पी पकडली, केस लांब लांब वाढवलेले असे जे मुठीत केस पकडले आणि जे जावई मारायला सुरुवात केली, एक दोन तीन चार. जावई म्हणतो, मामा मारू नका, मामा मारू नका. म्हातारं म्हणतं, जावई बापू तुम्ही आमच्या नवरा बायकोच्या भांडणात पडू नका बरं, तुम्ही बाजूला बाजूला व्हा म्हणायचं. जावई म्हणतो, मामा अहो मी तुमचा जावई आहे हो, मारू नका. म्हातारा म्हणाला, जावईच काय, जावयाचा बाप जरी आज आला म्हातारी जिवंत सोडणार नाही, खतमच करणार म्हणलं. आणि असा जावई मारला, त्याची पाठ कशी केली, धिरड्यासारखीच पाठ केली. असा मारला जावई. जावई जे तेव्हापासून घरातून पळाला ना, आयुष्यात पुन्हा सासरवाडीला गेला नाही, कधीच नाही. कशाकरता सांगितलं तर काळसुद्धा आपल्या घरी पाहुणा म्हणून येणार आहे आणि तो आला ना असा जाणार नाही, त्याला सुद्धा ठोकून म्हणजे मारून पिटवलं पाहिजे. तुका म्हणे काळा हाना तोंडावरी, पण कसं मारायचं तर मारण्यासाठी शस्त्र आहे. भाता भरा हरी रामबाणी, हातामध्ये राम नामाचं शस्त्र घ्या आणि त्या काळरूपी पाहुण्याला तुम्ही ठोकून लावा, मारून हाणून पळून लावा.